गेले काही दिवस उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीबाबत चर्चा रंगल्यात, पण या ठाकरे बंधूंच्या युतीबाबत उद्धव ठाकरेंसोबतच्या मित्रपक्षांचं म्हणणं काय याबाबत उत्सुकता
अशी चर्चा सुरू आणि तसंच राज्यात देखील होईल असं बोललं जातं.
असं आहे की नगरपालिका, जिल्हा परिषद, महानगरपालिका यांच्या निवडणुकीची आम्ही लोकांनी बसून अद्याप चर्चा केलेली नाही आणि त्यावर एखाद्या पक्षाने काही मतं मांडली असतील तर त्यासंबंधी आज मी भाष्य करू शकत नाही. पण आम्ही बसून चर्चा करून एक वाक्याचा करता येईल का हे प्रयत्न करणार.
तर खासदार संजय राऊत यांनीही मविआसह इंडिया आघाडी ठाकरे बंधूंच्या युतीबाबत सकारात्मक असल्याच्या बातमीला दुजोरा दिलाय. ते काय म्हणाले तेही ऐकूया.
माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांची जी युती आहे हा इंडिया ब्लॉकचा विषय नाही, हा स्थानिक स्वराज्य संस्थांचा विषय आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती राष्ट्रीय स्तरावर कधीच चर्चा होत नाही हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. मग तुमची ती समोर काय ती NDA असेल किंवा तुमची ती महा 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 महायुती असेल, त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांवर चर्चा होणार नाही. काही लोक जाऊन दिल्लीत त्यांचे पक्षप्रमुख बसलेले असल्यामुळे जात असतील आणि चर्चा करत असतील, पण ह्या युती, या दोन प्रमुख बंधूंचा एकत्र येण्याचा जो निर्णय आहे तो माननीय राज आणि उद्धव साहेबांनी घेतलेला आहे आणि तो ते समर्थ आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे एखादा विषय पुढे नेण्यासाठी. पण अर्थात या विषयावर चर्चा होते कारण ही महाराष्ट्रातली एक मोठी घडामोड आहे राजकीयदृष्ट्या. तर त्या इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या विषयावर चर्चा होते आणि मला असं वाटतं की दोन बंधू एकत्र येण्याबद्दल इंडिया आघाडीमध्ये कोणालाही आक्षेप नाही. महाविकास आघाडी ही विधानसभा निवडणुकांसाठी निर्माण झाली आणि इंडिया आघाडी ही लोकसभा निवडणुकांसाठी तयार झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी अद्याप अशी कोणती आघाडी निर्माण झाल्याचं असे झाली असेल मला सांगा तुम्ही. प्रत्येक महानगरपालिका जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये स्थानिक आघाड्या निर्माण होत असतात, हा आतापर्यंत इतिहास आहे. अगदी स्थानिक, त्यात राजकीय पक्षसुद्धा अनेकदा नसतात. त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत निर्णय घेण्याचे अधिकार हे त्या त्या शहरातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना असतात. मुंबई हा विषय सगळ्यांपेक्षा वेगळा असल्यामुळे मुंबईबाबत माननीय उद्धवजी आणि राजजी हे स्वतंत्र भूमिका घ्यायला समर्थ आहेत.
तर इकडे स्थानिक किंवा राज्यातल्या काँग्रेसकडूनही ठाकरे बंधूंच्या युतीला पाठिंबा असल्याचे संकेत आहेत. विजय वडेट्टीवार यांनी दोघांच्या एकत्र येण्याविषयी आशावाद व्यक्त केलाय. एकंदरीत शरद पवारांच्या वक्तव्यानं राज उद्धव हे भाऊ एकत्र राजकीय वाटचाल करणार याबाबतचं चित्र लवकरच स्पष्ट होईल असं दिसतंय. पण मग महायुतीतल्या भाजप
तर आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज.